विधानसभेत पाठवायचंय ही प्रतिज्ञा प्रत्येकाने केली पाहिजे असं मला म्हणायचंय म्हणून येत्या वीस तारखेला कुठल्याही बोल थापेला बळी न पडता आपला पवित्र मत तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढचा बटन दाबून अभिजिताबाला आपल्याला विधानसभेत पाठवायचं आहे एवढंच बोलून माझ दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद यानंतर अजय मुले दोनच मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे फक्त दोनच मिनिटामध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे आदरणीय दोनशे पंचेचाळीस माडा विधानसभा मतदारसंघ आणि या मतदारसंघाचा दणदणीत खनखनीत उमेदवार म्हणजे आपले सर्वांचे लाडके आबासाहेब या मतदारसंघात या सोलापूर जिल्ह्यात जर आपण बघितलं तर सर्वात जास्त काय आहे आहे आणि ऊसाला धर या अगोदर आपण बघितला तर किती द्यायचे एका चेअरमनने जर पंचवीसशे जाहीर केला तर दुसरा चेअरमन तेवीसशे जाहीर करायचा जा। एका चेअरमनं तेवीसशे जाहीर केला तर दुसरा चेअरमन बावीसशे जाहीर करायचा पण दोन वर्ष बंद असलेला कारखाना सुरू करून चाळीस कोटीच कर्ज या ठिकाणी नील करून सगळ्या कामगारांना त्यांची पगार वेळेवर देऊन या ठिकाणी अठ्ठावीसशे दर तीन आजार दर केला ते म्हणजे दमदार नेतृत्व म्हणजे आपले आबासाहेब ह्या वर्षी किती दर जाहीर केला पस्तीसशे हाय का गुणाचा दम म्हणून कुणी केला पस्तीसशे एक जाहीर केला आबांनी पस्तीसशे दोन जाहीर केला आबा सभेत म्हणले तुम्हाला जर दर द्यायचा होता तर तुम्ही हजार का बोलला नाही लगेच साडेचार हजार बोललो असतो तर शेतकऱ्यांचं बल झालं असत गेल्या हंगामात गेल्या हंगामात या ठिकाणी प्रति टन शेतकऱ्याला या ठिकाणी चारशे ते साडेतीनशे रुपये या ठिकाणी फायदा झाला गेल्या हंगामात सोलापूर जिल्ह्याचा गाळप हे दोनशे बारा लाख झालं दोनशे बारा ला जर आपण या ठिकाणी साडेतीन लाख साडेतीनशे रुपयाने जर गुंडलं तर या ठिकाणी सहाशे छत्तीस कोटी हा आपल्या शेतकऱ्याला फायदा कुणामुळे झाला फक्त आणि फक्त एक व्हॉट्सअप ग्रुपवर एक मेसेज मेबारी फिरतोय काय फिरतोय की गावातील जुने पुढारी जुनी माणसं या ठिकाणी पस्तीसाचा दर दोन हजारावर यायला या ठिकाणी भांडगुळ्यांच्या मागे लागली आणि त्यांचीच पोळ ही पस्तीशाचा वर के दर पाच हजारावर नेला आबाच्या पाठी मागे लागली तीस वर्ष या ठिकाणी तुम्ही राजकारण केलं समाजकारण हे झिरो टक्के केलं आणि तुम्ही काय म्हणता कोणीतरी म्हंटल दोनच मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त कोणी म्हंटल की साडे वाटून कोण आमदार होत असतं का मला सांगायचंय साडे वाटून आमदार होत असतं का ती वेगळी गोष्ट आहे आपल्या ग्रामीण भागातल्या स्त्रिया शेण काढून वैरण काढून या ठिकाणी बेजार झालेल्या त्यांना एक मनोरंजनाचं साधन असावं म्हणून या ठिकाणी आतापर्यंतच्या इतिहासात एकमेव आपल्या असंही घडले की गावोगावी खेळातील सर्व स्त्रियांना या ठिकाणी मनोरंजनाचं एक साधन उभं केलं ज्या महाराष्ट्रात स्त्रीला पन्नास टक्के आरक्षण नव्हतं पण शंभर टक्के संरक्षण नव्हतं असं छत्रपती शिवाजी महाराजांचा आपला महाराष्ट्र या स्त्रियांविषयी केले या आदराला एक माझे आमदार असं म्हणतो आता माझे म्हणलं तर काय हरकत नाही की साडे वाटून कोण आमदार होत नसतं का आम्हा म्हणलं साडे वाटून या ठिकाणी आबा तिकीट घेऊन आलं आपल्याला हा जर या ठिकाणी सुधारायचा असेल फक्त कारखान्याची पोटांना भरता या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी युवकांचा विकास बघायचा असेल या ठिकाणी शेतकऱ्यांचा भला करायचा असेल प्रेमारे वीस तर आ, केला, केला तुतारी ना, तुतारी समोर बटन दाबून नाव बघायचच नाही दोन नंबरचं बटन तुतारी दाबायचं आणि आपल्या आबाला आपल्या आबाचा आवाज या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी युवकांसाठी गरजेसाठी आपल्या या ठिकाणी विधानसभेत पाठवायचंय त्यामुळे लक्षात ठेवा किती नंबरचं बटन दोन नंबरचं बटन दुसरीकडे बघायचंच नाही रामकृष्णे धन्यवाद धन्यवाद यानंतर चर्मकार जाहीर पाठिंबा सरोवर साहेब यांच्या वतीनं बोलत येत आहे आपण कृपया बसून घ्या प्रदीप आमर साहेब आपले बोलत ठीक आहे बोला बोला, बोला। सॉरी सर्वांना मनापासून शुभेच्छा यासाठी की अन्यायाविरोधात न्यायासाठी आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलो जमा झालो प्रथमत तथागत गौतम बुद्ध फुले शाहू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचार आणि खऱ्या अर्थाने परिवर्तनाची लढाई लढणारे आमच्या आबा अभिजित आबा यांच्यासाठी आज आमचा संपूर्ण चर्मकार बांधव एकजुटीनं या आबांच्या पूर्ण ताकदीनिशी आज आम्ही प्रयत्न करतोय आणि या छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा वसा आणि विचार खऱ्या अर्थानं मन मनगट आणि बुद्धी याच्या जोरावर जो दाखवलाय जो प्रत्यक्षात त्यांनी आणलाय प्रत्यक्षात ज्याची कृती केली ते म्हणजे आबा लक्षात ठेवा मित्रांनो वेळ थोडे पण या थोडक्या शब्दात तुम्हाला काही गोष्टी सांगतो आबांनी एकदाच म्हणले होते की बाबा प्रत्येक महापुरुषाची जयंती आपलं पंढरपूर हे संतांची भूमी आहे विकृती या चालणार नाही आज या विकृती आणि झाली आहे ही घाण आपल्याला साफ करायची असेल तर एक खमक्या माणसाची गरज आहे आणि हा खमका माणूस आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा पट्ट्या असणारा अभिजित आबा यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचं सामर्थ्य यात चर्मकाराने दाखवलं आहे आबाला मी एवढा शब्द देतो आबा हा चर्मकार चमत्कार केल्याशिवाय राहणार नाही एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो जय भीम जय रद्वास धन्यवाद यानंतर अर्प्याशी नेते प्रमोद बाबर साहेब यांना विनंती आहे आपण बनवू थोडक्यामध्ये व्यक्त करा या ठिकाणी समोर असणाऱ्या माझ्या तमाम आबाप्रेमी सर्व शेतकरी बंधू असेल पत्रकार असतील नोकरदार वर्ग असेल माझ्या माता भगिनी असतील आणि माझ्यासारख्या ब लहान कार्यकर्त्याला बोलायला हे मंच मिळाल्या त्याआधी ह्या मंचावर उपस्थित असणाऱ्या सर्व नेते मंडळाचा मी आधी मनापासून मनापर्यंत आदर आदर करतो मित्राव ही महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे ही महाराष्ट्र ही महापुरुषांची भूमी आहे तर मला सांगायचं आहे ही तुतारी खऱ्या अर्थानं ही तुतारी ही तुतारी खऱ्या अर्थान ही तुतारी छत्रपती शिवाजी महाराजांची तुतारी आहे हे तुम्ही आज लक्षात घेतलं पाहिजे ज्या राजाने तीनशे बासष्ट किल्ल्यावरती स्वराज्याचं साकार केलं त्याच राजाची ही तुतारी आहे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे अरे ज्या ज्या वेळेला गंज पिटला का किल्ला जिंकला संबोधला जात होत राजा ज्या वेळेला किल्ला जिंकून माझ्याशी परत जात होत गावाच्या विषी समोर ज्या तुतारीने राजाचं स्वागत केलं जात होत खऱ्या अर्थानं ती तुतारी राजांची आहे मग मला म्हणायचं आहे अरे पाणी तारी वरे सारे माझे होतात अरे मला म्हणायचंय पाणी तारे वरे सारे माझे होतात अरे वर्षानुवर्ष इटलेल्या मनाला जय शिवराय जय भीम जय अहिल्या म्हणून तुळ फुटत नाही अरे स्वतःच्या काजाला वाहणाऱ्या रक्तांच्या धंद्याला अरे घेणाऱ्या प्रत्येक श्वासाच्या उस्कऱ्याला शिकवलं पाहिजे ते महापुरुष कोण होते म्हणून मला म्हणायचंय अरे ज्या राजमाता अहिल्याबाईने सतराशे पंचवीस ला जन्म झाला सतराशे पंच्याण्णव ला निधन झालं अरे सत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये त्या महाराष्ट्राचं जत्न स्वप्न साकार केला अरे मला सांगा असं वाटतं ज्या महापुरुषाने चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव ला जन्म झाला अरे सहा डिसेंबर एकोणीसशे ला निधन झालं त्या महापुरुषाबद्दल मला थोडं बोलायचं आहे मित्र मला बोलत असताना मला म्हणायचं आहे अरे ज्या बाबा तीनशे पंच्याण्णव कलमाच घेत ना संविधान ह्या भारताला दान केलं त्या संविधानात एक आकला होता राजा ही राजा ही आज राणीच्या पोटात जन्माला नसून राजा ही शेतकऱ्याच्या गरीबाच्या घरामध्ये जन्माला आला हे जाऊन देण्याचं काम माझ्या बाबासाहेबांना केलंय तर मित्र मला सांगत असताना ज्या बाबासाहेबांना भारताचं संविधान लिहित असताना दोन वर्ष अकरा महिना अठरा दिवसात या भारताचं एक संविधान लिहिलं तर ती संविधान लिहित असताना एक हजार अडुसष्ट दिवस लागलं अरे एक हजार अडुसष्ट दिवस नव तरी एकोणीस हजार दोनशे चोवीस तासात त्या भारताचं संविधान लिहिलं गेलं अरे अठ्ठेचाळीस तासात या तीनशे पंचाणव कलमातलं एक एक कलम लिहिलं गेलं म्हणून मला म्हणायचं आहे अरे गाडी माडी माती पाहिजे अरे धन संपत्ती ला, ला काय सोय काय कामाचं नाही अरे तुमच्यासाठी माझ्यासाठी गोर गरीबासाठी जिन दुबळ्यासाठी शेतकऱ्याच्या दुधाच्या दरासाठी अरे शेतकऱ्याच्या उसासाठी अरे खऱ्या खरे अर्थी पाटलाच्या तुतारीची आज आपल्याला गरज भासणार आहे मित्रावो मला म्हणायचा आहे अरे जे हा जीव आहे तो पर्यंत नाही त्या शिवनेरीच्या मातीला अरे कारण रे बळ गिलाय ना अरे कोठ्यावधी मावळ्याच्या छातीला अरे बागले होते रे माझे राजे त्या मातीत म्हणून राजासाठी धरपडतो या जीव निदळ्या छातीत एवढं सांगावं असं वाटतं मित्रावो मित्रावो हा महाराष्ट्र हा आणि एक संतांनी बनवलेला आहे तर ह्या संता संत तुकाराम महाराजांचा पण बरा मोठा वाटा आहे म्हणून मित्र जाता जाता मला सांगावं असं वाटत अरे लाकडाच्या त्या सरणाला विसरतो आज माझ्या मरणाला जा विचारतो प्रतापगडाच्या रचलेल्या त्या सरणाला अरे का गाही केली होती माझ्या राजाला नेला अरे जा विचारतो पेटले जा जाब विचारतो चंदराच्या लाकडाला का गाही केली होती माझ्या राजाला आणि सांग किती चटक बसलं होतं राजाच्या त्या उघड्या द्याला अरे जेव्हा तरी दुःख अरे झोप लागली तरी अग्नीन घेऊ दिला नाही रे सुख अरे कोठ्यावधी मावळ्यांच्या राजांना मारले र तिन एप्रिल अठराशे ऐंशी साली मायेची आग सोळाशे ऐंशी साली मायेची आग निघून गेला रे कोठ्या उद्या मावळ्याच्या बापाचा बाप राजे छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मित्राओ नेतृत्वाखाली उभा राहिलेल्या तुतरीला आपण शिका मारून त्यांना भरघोस काम आपण करायचं आहे कारण जी माणूस स्वतःचा स्वार्थ न बाळगता कामाड का कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याच्या घामाच्या ठेमाला दाम देणार नेतृत्व आहे म्हणून जाता जाता मी तुम्हाला एवढंच सांगतो की शेतीवाडी लावकाडी बी ओयला माझी पाहिजे धनसंपत्ती ला, ला काय सोय काय कामाचं तुमच्या आणि माझ्यासाठी फक्त फक्त आबाची निदडी साजी पाहिजे एवढंच मी चार शब्द सांगून माझी रजा घेतो जय जय शिवराय धन्यवाद बाबर साहेब सुनील पाटील आहे की आपण दोन मिनिटांमध्ये आपल्या मुलाखत व्यक्त करावं हॅलो हे पा मी काय मोठा वक्ता नाही लय मी काही मोठा शेतकरी नाही ने, मी एक सामान्य कुटुंबात जन्मला आलेला मुलगा आहे पण मला एवढंच सांगायचं आहे सा अभिजित पाटील हे एक असं दारची नेतृत्व आहे शेतकऱ्याच्या कामाला दाम देणारं मी घातलेला दे माणूस आहे ज्याला शेतकऱ्यानं कष्ट केले त्या कष्टाला दाम देणारं दे नेतृत्व म्हणजे अभिजाबा पाटील पाच वर्षात एकदा मताला पाचशे रुपये देऊन तुमचं बहुमत मत विकत घेणाऱ्यापेक्षा वर्षाला टनाला पाचशे रुपये दर देणारे दे नेतृत्व म्हणजे अभिताभा पाटील आहे म्हणून एवढंच सांगतो की बाबा येत्या वीस तारखेला हा इमाज वैद्याची आहे आणि येत्या वीस तारखेला अभिजाबा पाटील यांना तुतारी वाजवणारा माणूस या चिन्ह पुढील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा ही सर्व हो युवकांना माझी विनंती आहे केवळ बोलून मी माझ्या भाषण जबवतो जय हिंद जय महाराज पाटील सर आपल्या भागात करतील अभिजाबा पाटील यांच्या प्रचारा अर्थ स्टेजवर उपस्थित असलेले अभिजिताबा प्रेमी सर्व मान्यवर व्यक्ती समोर वसलेले आपल्या बेचाळीस गावातील सर्व मतदार बंधू भगिनीनो मी पाटील सर रयतमध्ये सदोतीस वर्ष सेवा करून प्राचार्यपदावरून रिटायर झालो आणि ह्या गावामध्ये मी मुद्दाम भाषण करतोय कारण या बोशे ग्रामस्थांना मला विनंती करायची की बाबानो मी ज्या वेळेला सर्व्हिसला लागलो एकोणीसशे चौऱ्याऐंशीला ला आदरणीय यशवंत भाऊ oh, oh. आपल्या मतदारसंघामध्ये आमदार केला उभा राहिले एक महिना मुंबईला मी रजा टाकून करकमचं नेतृत्व केलं आणि करकम मध्ये यशवंत भाऊला अतिशय प्रचंड मताधिक्य मी दिलं त्यानंतर नव नव्वद साली परिचारक मालक आणि अण्णा एकत्र आले परिचारक मालक आमदार झाले आणि त्याच्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णवला राजाभाऊ पाटील ज्या वेळेला उभा राहिले त्यावेळेला सर्व तालुका राजाभाऊ पाटलांच्या पाठीमागं उभा राहिला परंतु आपल्यातलीच काही असंतुष्ट माणसं जी असतात की आपल्यापेक्षा लहान माणूस आमदार कसा होऊ द्यायचा ह्याच्यासाठी जे खेकड्याचं राजकारण करत असतात त्या मंडळीनं राजाभाऊला मतदान न करता परिचारक मालकाला मतदान केलं आणि त्याच्यामुळं राजाभाऊ फक्त अडीच हजार मतांना पराभव झाले आणि त्यानंतर जे इलेक्शन झालं वसंतदादा होते दोन हजार पाच ला खरं तर राजा पाटील कल्याणराव कळे आणि राजा राजूबा पाटील हे तिघ एकत्र आले होते राजूबा पाटील वयानं राजाबा पाटलापेक्षा ज्युनियर असताना सुद्धा राजाबा पाटलांनी राजूबाला सपोर्ट केला आमदार त्यावेळेला आदरणीय यशवंत होते आणि करकम मध्ये तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो परिचारक मालकांनी पंचवीस लाख रुपये कर्नाड्या वाड्यात वाटायला पाठवले पंधरा लाख रुपये नगर कराच्या तिथं वाटायला पाठवले परंतु यशवंत भाऊ माझी त्यावेळेला होता माझी वस्ती जवळ आहे आणि यशवंत भाऊ माझ्याकडे आले सर म्हणजे हे दीड लाख रुपये घे आणि प्रचाराचं नियोजन कर इथे संतोष कोरके आहे अजय जाधव आहे मस्केसर आहेत सर सगळे माझ्या घरी मुक्कामाला होते आणि तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो भाऊने दिलेले दीड लाख रुपये आणि माझ्याजवळचे एकोणीस हजार मी खर्च केले आणि राजूबापूला तीन हजार मताचं लीड दिलं खरं तर म्हणजे मी बोसकरांना एकच विनंती करेन की ज्या ज्या वेळेला तुमच्या यशवंत घराचा विषय होता त्यावेळी करकमकर तुमच्या पाठीमागे होते परंतु आज तुम्ही जरा वाट बदलली खर तर आम्ही सर्वजण आदरणीय साहेबांना मानणारे लोक आहोत आणि तुम्ही पवारसाहेबाचा विचार सोडून जे तीस वर्ष गेले क्रियाशील नव्हते कारण दोन हजार नऊ ला बवनदाजाचा मी प्रचार प्रमुख होतो दादाना कर छत्तीशाचं लढी दिलं होतं चौदाला कल्याणरावच्या पाठीमागा होतो कारण आपल्या भागातला उमेदवार उभा राहिलेला होता कल्याणरावला अठराशे मताचं लीड तेवीसशे मताचं लीड दिलं होतं एक लक्षात घ्या की विचाराची बैठक असली पाहिजे खर तर आदरणीय भा, भाऊंचं घर हे संस्काराचं घर आहे परंतु काही नेते मंडळी आपल्या तालुक्यातली जे तरुण नेते मंडळी आहे काल अतिशय संस्कार सोडून आबावर टीका केलेली आहे तर आबांचं नाव हे महाराष्ट्रात फेमस झालेलं आहे कारण आबा जसा चेअरमन पदावर आला आता शेतकरी सुखी झालाय तुम्ही ज्यावेळेला युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष होता कुठे एक शाखा ओपन केली का हे सगळ्याला सांगा अख्ख्या तालुक्याला तुम्ही फक्त तुमच्या घराचा विचार करू नका आपल्या तालुक्याचा विचार करा जिल्ह्याचा विचार करा शरद पवार साहेबांचा विचार करा कुठल्या तोंडने तुम्ही शरद पवाराकडे जात होता की आम्हाला तिकीट देऊ नका म्हणून सांगायला अरे भाद्रा तिकीट द्यायसाठीच आला तुम्ही एखाद्याचं चांगलं करायसाठी लढा पण एखाद्याचं वाईट करण्यासाठी लढला तर तुमचा विनाश निश्चित आहे ही बोषातली जनता आबालाच मतदान करणार आहेत पवारसाहेब मतदान करणार आहेत म्हणून मी सर्व बसकरांना विनंती करतो ही करकम तर ऐंशी टक्के सर होणारच आहे बोसा सुद्धा ऐंशी टक्के आबाच्या बाजूने करा अशी विनंती करतो आणि चांगल्या कामाला सहकार्य करा अशी विनंती करून उद्याच्या वीस तारखेला तुतारेतन खरा विठ्ठल नेता कोण आहे हे माढा तालुक्याला दाखवून द्या आणि पवार साहेब आपली क्षण वाढवा आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसा बटन दाबवून अभिजित बाबाला प्रचंड मताने विजयी करा अशी विनंती करतो आणि मी इथे थांबतो जय एन जय धन्यवाद सर यानंतर अन्न महाराज आपण आपल्या मुला दोनच मिनिटांमध्ये व्यक्त करा दोनशे पंचेचाळीस माडा विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघामध्ये उमेदवार असलेले अभिजित आबा पाटील यांच्या प्रचारार्थ उपस्थित व्यासपीठ आणि समुद्र असणारा प्रेमी वर्ग मी भाषण करायला अर्धा दिवस टाळलं होत पण कुरवलीच्या सोबत आमच्यावर एक गडी आता आमचं काम आहे त्या, त्यात त्यात एक सांगितलं कुरवलीच्या सोबत गडीनं अभिजित आबाला माणसं कमी पडली म्हणून महाराज आणल्यात महाराजां नुसता टाळ वाजवायचा असतो देंड्या करायच्या आणि तुम्ही माग गठुडी घाला घरात आम्ही इथे ते पंक्ती खात तिकड अभिजित आबानं कारखान्यावर कर्ज वाढवलं असं त्या सोबत बोलण्यात आलं मागचं चारशे कोटी होत तर तुम्ही काय झोपला वे अरे जनाची नाही मनाची थोडी तरी पाळा आमच्यावर आरोप करताना आमची बघा ज्या वेळेला विठ्ठल कारखान्याची निवडणूक लागली विठ्ठल परिवार विठ्ठल परिवार कारखाना माझाच आहे म्हणत चाललेली सगळी बुडवी गडी सगळं बुडवलेलं गडी तुम्हाला त्यातला एक प्रसंग अगदी एक मिनिटात सांगतो श्रीकृष्णाच्या त्रासाला वैतागून एक गवळी गाडी घेऊन गबाळ घेऊन निघाला होता त्यावेळेला कृष्ण म्हणले त्या ठिकाणी घर गाडी जाता कामा नये त्या गवळेच्या बायकोला ताण लागली आणि ती म्हणते मालक मला ताण लागली ती म्हणलं पाणी हुडकून आणतो मी पण एक ध्यान ठेवू ती कृष्णाने हुशारा माझं रूप घेईल आणि तुझ्याकडे फसवून येईल मी पाण्याला जातो ती गेला कृष्ण हुशार होता महाराज त्या गाडीवर दुसरा कृष्ण बसणार गाडी पुढे आगर खरा गवळी गागर घेऊन आला तर गाडीत दुसरा गाडी उभा अला गाडी माझ्या बायको माझे खरं बोलतो ती वरला म्हणतोय माग बघू नको माग नऊ गाडी आपली ती खाल्लं बसलेली एडाय ती पळतय ती विठल परिवर्तन असच झाले काय काय येडी विठल परिवार माझा आहे सभासद काही येड आहे ती हा परिवार हा सभासद आहे ओन बाकीचा मालक नाही परिवारा परिवार ना त्या परिवाराचा दोन चार असं कृष्ण तयार झालं खरा गडी म्हणला आता आपला कार्यक्रम झाला इटल परिवार आपला नाही आहे माझा आहे असं म्हणणारे गडी महाराज त्या कृष्णासारखं एडून करत भांडणं लागली आणि ही भांडणं गाडी फिरवून त्या मस्त्रीलाही वाटायला लागलं मी नेमकी कुणाचे आहे कारखान्याला वाटायला लागलं मी नेमकं कोणाचा आहे येण्याची सभा झाली सगळी माघारी नंद बाबाच्या वाड्यात आली ही जनता नंद आहे मी कोणाला उद्देशून बोलतो ही जनता नंद आहे आणि नंदाला नंदा नंदा सांगण्यात आलं प्रत्येक जण म्हणतो ही बायको माझी आहे पाच जण ही बायको माझी आहे नंद म्हणला की आमच्याच गाड्याचं काम दिसतंय तुम्ही थांबा जरा याची परीक्षा करतो आणि त्यावेळेला नंदबाबाने एक सांगितलं दहा फूट उंची आमची या ढेलज आहे जुन्या वाड्याची दोन्ही बाजूला ढेलज असते या ढेलजातून त्या ढेलजातून उडी टाकल त्याची बायको पाच गाड्याने परतच उड्या टाकल्या खरा म्हणला पुन्हा मिळेल नको त्याच्यात पाय मोडला तर उघड तिकडे जायलाच नाही खाली बसल्या बरोबर पाच गाडी पलीकडे गेलं ते म्हणले कृष्णा तो आमचाच का गडी दिसतोय तू बाजूला हो आता या खऱ्या बसलेल्या गड्याचीच बायको आहे खरा परिवार हे अभिजित पाटलाचा आहे अजिबात या बाकीच्या चोरांचा परिवार नाही अरे बंद पाडणार गडी तुम्ही हाताला हात धरून चालला एकाला दवाखान्याचा खाट बदलणं होईना चिमणी पडली इकडे उलती तुमची आणि तुम्ही अभिजित पाटलावर काही बोलताय रे आह आरोतो बोलण्यासाठी लेवल लागते लेवल नसेल तर अजिबात बोलायचं नाही ज्या चिमणी खाली पडली होती अन्नाच्या वाड्याला कुलूप होत त्या वाड्याचा कुलूप काढून कलर देणारा चिमणी सर्व करणार सोन्याचा धोर काढणारा अभिजित पाटील तुमच्यासाठी आणि त्या अभिजित पाटलाला तुम्ही तारखेला मागून तुतारी समोरच चिन्हाचं बटन दाबून प्रचंड बहुमताने बेचाळीस गावांना आघाडी द्यायची आहे तुमची मान खाली होता कामा नये हे सगळ्याला हात जोडून विनंती करतो आणि इथंच थांबतो जय हिंद जय महाराज धन्यवाद महाराज यानंतर प्रमोदनी प्रमोदनी लांडगे मॅडम आपल्याला संबोधित करतील सर्वांना रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी व्यासपीठावरील सर्व मान्यवर <laughs> आणि समोर बसलेले माझे सर्व स्वाभिमानी बंधू स्वतः स्वतःसाठी एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्यात अशी विनंती करते मी आपणास <laughs> दोनशे पंचेचाळीस विधानसभा दोन हजार चोवीस या संदर्भात आपण आज भेटलेलो आहोत आदरणीय शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार आदरणीय आबा यांच्यासाठी आपण आज इथे उभो आहोत तर हा लढाई आपल्या संघर्षाची लढाई आहे ही लढाई आपल्या स्वतःच्या स्वाभिमानाची लढाई आहे जे काही यांचे हुकुमशाही पद्धतीने चाललं आहे ते गाडायची हे आहे इतक्या वर्ष यांच्या बरोबरीचा दर्जेदार स्पर्धा कधी जिवंतच ठेवला नाही यांनी स्वतःला मोठं व्हायचं म्हणून चांगल्या लोकांना कायम यांनी पाठीशी घातलेलं आहे यांना फक्त सतरंजा उचले कार्यकर्ते लागतात दर्जेदार व्यक्ती ह्या लोकांना चालत नाही यांचा विकास इतक्या वर्षाचा जर आपण बघितला तर यांच्याकडे रस्त्यांची सोय करू शकले नाहीत आमच्या अंगणवाडीचे वर्ग सुद्धा यांना नीट करता आले नाहीत आमचे प्राथमिक आरोग्य के केंद्रांची काय अवस्था हे आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे त्याच्यामुळे आता बदल करणं खूप गरजेचं आहे हे म्हणतात आम्ही विकास केला आम्ही विकास केला यांचा विकास हा आहे की यांचे सहा सहा साखर कर कारखाने झाले मात्र आपण आहे तिथंच आहे आत्ता ही विचारधारा दोन मार्गांची आहे एक विचारधारा जी पवार साहेबांनी आपल्या शेतकरी बांधवांना पंच्या बहात्तर हजार कोटीचं शेती शेतकरी कर्ज मंजूर केलं आणि त्याच तुलनेत आपल्याला नकळत आपल्याला अंधारात ठेवून आपल्या शेतावर बोजा चढवला आपण आत्ता हा विचार करायचं आहे की आपल्याला सहकार्य कुणाकच करायचं आहे सोबत कुणाला द्यायचे आणि पवार साहेब जेव्हा एकटे पडले तेव्हा तुम्ही आम्ही आपण एकत्र येऊन त्या साहेबांना ताकद दिलेली आहे आज आपले साहेब चौऱ्याऐंशी वर्षाचे असताना आपल्यासाठी लढत आहे सगळ्यांना मी हात जोडून विनंती करते की ह्या पवार साहेबांसाठी आपला हा लढा आहे कदाचित साहेबांस कदाचित येत्या पुढच्या पंचवार्षिकला साहेबांना मला वाटत नाही जेवढे ऍक्टिवली साहेब आता काम करतात ते करू शकतात तर हात जोडून सगळ्यांना विनंती करते की ही लढाई आपल्या आदरणीय पवार साहेबांची आहे आदरणीय आपल्या आबांची आहे ही तुमची आणि माझी सर्वसामान्य घरातल्या व्यक्तीची आहे सगळ्यांनी माई माऊलींना घरी जाऊन सांगायचं आहे की आपण का म्हणून आदरणीय आबांना निवडून द्यायचं आहे सगळ्यांना हा जोडून विनंती करते की दिवस अगदी थोडे राहिलेले आहेत सगळ्या माई माऊलींना घराच्या बाहेर काढा उमप्र प्रत्येक उंबऱ्यापर्यंत जाऊ द्या प्रत्येक चुलीपर्यंत जाऊ द्या आणि आपला हा लढा कशासाठी हे त्या माऊलींना पटवून सांगा आपली निशानी दोन नंबरची आहे तुतारी वाजवणारा माणूस हे प्रत्येक घराघरापर्यंत जाऊ द्या आता दोनच दिवस झालेला आहे प्रचंड पैशाचा पाऊस पडत आहे डोळे झाकून जेवढे आकडे येतील तेवढे घ्या आणि तुतारीला मतदान करा कारण हे पैसे यांच्या कष्टाचे नाही तर आपल्या सगळ्यांना लुबाडलेले पैसे आहेत जेवढे देतील तेवढे बिंदास्त घ्यायचे आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसाला आपण तारखेला मतदान करून आदरणीय अभिजित आबा यांना मोठ्या संख्येने निवडून द्यायचं आहे आणि परत एकदा सगळ्यांच्या मनापासून आभार मानते की आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित झाला आणि सगळ्यांना आपण विजयी सभेला परत एकदा भरू परत एकदा म्हणून राम कृष्ण हरी धन्यवाद सगळ्यांना